देऊळगाव ग्रामपंचायतीतील रोजगार सेवकावर फसवणुकीचे गंभीर आरोप. मजुरांची कागदपत्रे खाजगी संस्थेकडे, खोटे शिक्के, खोटी नोंदणी आणि लाखो रुपयांचा गैरव्यवहार. अर्जुनी मोरगाव तालुक्यात बांधकाम कामगार मंडळाच्या नोंदणीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर आर्थिक फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. देऊळगाव ग्रामपंचायतीतील ग्रामरोजगार सेवक युवराज नंदागवळी यांनी गावकऱ्यांची आधार कार्डे मागवून घेतली. मात्र ती कोणाकडे दिली व कोणत्या संस्थेकडे वापरली गेली, याबाबत ग्रामस्थांना कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. दरम्यान, या आधार कार्डांचा वापर गोंदिया, गोरेगाव, भंडारा जिल्ह्यातील दिघोरी येथे असलेल्या एका खाजगी संस्थेकडे फॉर्म भरण्यासाठी होत असल्याचे उघड झाले आहे. संबंधित संस्थेचे नाव ग्रामविकास ग्रामीण रोजंदारी बांधकाम कामगार संघटना, गोंदिया, संचालक सुरेंद्र गेडाम असे असल्याचे समोर आले आहे. पंचायत समितीतून टेबल आणि अचानक बंद. सुमारे काही वर्षांपूर्वी पंचायत समितीच्या आपो यांनी बांधकाम व इमारत कामगारांची नोंदणी करण्यासाठी नंदागवळी यांना MNREGA कार्यालयात 4 ते 6 महिने टेबल उपलब्ध करून दिला होता. हा टेबल कोणत्या शासकीय निकषांवर, कोणत्या आदेशानुसार मंजूर करण्यात आला, याबाबत कोणतीही माहिती उपलब्ध नाही. काही महिन्यांनंतर हा टेबल अचानक बंद करण्यात आला. परंतु ग्रामस्थांच्या आरोपानुसार नंदागवळी यांनी हे सर्व काम घरातूनच सुरू ठेवले. 5001000 फॉर्मचे वितरण, शुल्क 60 ते 1000 रुपये. 3 ते 4 महिन्यांपूर्वी झालेल्या ग्रामरोजगार सेवकांच्या सभेत नंदागवळी यांनी अगोचे संचालक सुरेंद्र गेडाम यांना बोलाविले होते. या सभेत पुढील माहिती दिली गेली. प्रत्येक ग्रामपंचायतीला 500 ते 1000 फॉर्म वितरित केले जातील. प्रत्येक फॉर्मावर 60 रुपये आकारले जातील. रजिस्ट्रेशन फी 800 ते 1000 रुपये घेणे अपेक्षित. काही ठिकाणी 1000 ते 2000 रुपये घेतल्याचेही तालुक्यातून माहिती समोर येत आहे. यावर अनेक रोजगार सेवकांनी तात्काळ विरोध दर्शवून फॉर्म स्वीकारण्यास नकार दिला. खोटे शिक्के, खोट्या सही, मजुरांना ठेकेदार दाखवून फसवणूक. या प्रकरणात मजुरांच्या नावाने तयार केलेले खोटे शिक्के, खोट्या सही तसेच मजूर असलेल्या व्यक्तींना ठेकेदार दाखवून नोंदणी केल्याचे समोर आले आहे. या प्रकारात पुढील व्यक्तींस जनता न्यूज महाराष्ट्र.
चप्पल, चप्पल.
नाव शैलेंद्र दयाराम रामटेके. मी देवलगावचा रहिवासी आहे. मी गावच्या ठेकेदाराकडे 350 रुपये रोजीने कामाला जातो. आमच्या गावचे रोजगार सेवक युवराज नंदागवळी यांनी आमचे चौघा जणांचे आधार कार्ड मागून खोटा शिक्का बनविला. माझा मेहुणा दिघोरी येथील ग्रामविकास ग्रामीण रोजंदारी बांधकाम संघटना दिघोरी येथील कार्यालयात गेले असता आमच्या नावाचे ठेकेदार म्हणून खोटे शिक्के आढळून आले. त्यानंतर मी सर्व शहानिशा करून नवेगाव बांध, दिघोरी तसेच अर्जुनी मोरगाव येथील पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दाखल केली. आम्हाला 10 ते 12 दिवस लोटूनसुद्धा न्याय मिळाला नाही.